काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी विरोधी भाजपचे उमेदवार डॉ. अतुल भोसले यांच्या गावात सकाळी मतदान केंद्रावर भेट दिली. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील दोन्ही उमेदवार एकाच वेळी रोटरे बुद्रुक येथील मतदान केंद्रावर आले. भाजपचे उमेदवार डॉ. अतुल भोसले यांनी त्यांच्या पत्नी गौरवी भोसले यांच्यासह मतदानाचा हक्क बजावला. लोकशाही बळकटीसाठी मतदान करा असे आवाहन देखील डॉ. अतुल भोसले यांनी केले आहे.
विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना मी मतदारसंघातल्या सगळ्या बंधू भगिनींना आव्हान करतो की जास्तीत जास्त आपण मतदान करा, मतदानाचा पवित्र हक्क बजावा आणि लोकशाही बळकट करण्यासाठी सगळ्यांनी मिळून आपण योगदान देऊया.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.